न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
श्री साईबाबांच्या दरबारात होळीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी साईबाबांच्या दरबारात होळीचे पूजन करण्यात आले. होळीच्या दिवशी होळीची उपासना करून श्री गुरुस्थान मंदिराजवळ होळीचे पूजन करण्यात आले. विधिवत पूजन करून होळी पेटविण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आणि त्यांची पत्नी यांच्या समवेत होळीची पूजा करण्यात आली. यावेळी संस्थेचे संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर विभागाचे प्रमुख रमेश चौधरी, मंदिर पुजारी, shirdi व्हिलेज आणि साईभक्त या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.